नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला वृंदावन प्रोजेक्टमध्ये आमचं जे डेव्हलपमेंट चालू आहे रोडचं, त्या संदर्भात माहिती सांगणार आहे. असं रोड बनवण्यासाठी पहिले डबर आणले जातात मोठमोठे आणि असे डबर आणून प्रॉपर रोलिंग केलं जातं ह्याला. ह्याच्यामध्ये कुठे मध्ये गॅप फिलिंग्स असतात ते प्रॉपर फिल केले जातात. पुन्हा एकदा त्याच्यावरती रोलिंग होतं. त्यानंतर ह्याच्याला पूर्ण रोडच्या साईडने असं गटर मारून ह्याच्यावरती माती पसरवली जाते. हे पण तुम्हाला मी कंटिन्यू पुढच्या व्हिडिओजमध्ये दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण हे डेव्हलप करतो आहे अजून. आता हे सध्या हा रोड पूर्ण रोलिंग केलं गेलेलं आहे. नदीला लागून आपला हा वृंदावनचा प्रोजेक्ट आहे. वृंदावन हे प्रोजेक्ट आपला विग्रवली या गावामध्ये आहे. देवरुखपासून फक्त 8 किलोमीटर अंतरावरती पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. यामध्ये आमच्याकडे नदीला लागून 20-20 गुंठेचे 2 प्लॉट्स अवेलेबल आहेत, ज्याला सोलार कंपाऊंड, पाण्याचं कनेक्शन, ठिबक सिंचन, नारळ सुपारीचं प्लांटेशन आणि सगळ्या प्रकारचे फुलझाड आणि फळझाडांचं प्लांटेशन ऑलरेडी रेडी झालेलं आहे. अशा सुंदर लोकेशनमध्ये अगर तुम्हाला तुमचा 20 गुंठेचा प्लॉट घ्यायचा असेल तर नक्की या प्रोजेक्टला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घ्या. या प्रॉपर्टीची किंमत 20 गुंठे प्लॉटची किंमत आम्ही 25 लाख रुपये सांगतो, 25 लॅक्स रुपीज सांगतो आहे. अशा सुंदर प्रॉपर्टीला नक्की मिस करू नका. प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी व्हिजिट करून विकत घ्या. आणि हा रोडसाठी पुढच्या अपडेट्स घेण्यासाठी आमच्याशी कनेक्टेड राहावा. आणि हे जे काय आम्ही डेव्हलपमेंट करतो आहे वृंदावनमध्ये आणि इतर सगळ्या प्रोजेक्टमध्ये करतो, ह्याची संपूर्ण डिटेल्स घेत राहा आणि अशा सुंदर व्हिडिओला लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.